रेल्वे स्टेशन ते भोगावती प्रभात फेरी मार्गाचे रेल्वेचे पोल निघाले. रेल्वेचे पोल, वीज पोल, वीज पोल, वीज pole, divider light, divider light, divider light, divider light, divider light. Phulgaon फाटा ते समांतर महामार्ग, फुलगाव फाटा ते समांतर महामार्ग, फुलगाव फाटा ते समांतर महामार्ग, फुलगाव फाटा ते समांतर महामार्ग. रेल्वे स्टेशन ते भोगावती नदीमधील वीज पोल, रेल्वे स्टेशन ते प्रभात फेरी मार्गाचे वीज पोल काढलेच गेले पाहिजे, काढलेच गेले पाहिजे.
करण्याचे काम मंजूर नसल्याने आपण करता येत नाही या अंदाजपत्रकात. हे जे आहे ते मंजूर याच्यात. आणि नवीन अर्थसंकल्प, आता जो अर्थसंकल्प चालू आहे त्याच्यामध्ये आपण पाच कोटीची मागणी केलेली आहे या कामासाठी.
अरे खाली होत नाही किराया, पाच मिनिटं बसा शांताराम.
म्हणजे हे पूर्ण काम म्हणजे इथले पण लाईट लागतील आणि तिथून डायरेक्ट यांची जी मागणी आहे फुलगाव फाट्यापासून तर साईबाबा मंदिर त्याचं रुंदीकरण, त्याची विद्युत रोषणाई वगैरे ते सगळं काम आपण आता पाच कोटीच्या कामात घेतो.
मग आता हे रेल्वे स्टेशनचं साहेब, हे रेल्वे स्टेशनचं तिरंगा.
याचं तर डिवायडरचं काम चालू आहे ना अजून.
ते फुटलं ना साहेब, ते फुटलं त्यांना, ठेकेदारांनी बोला, तुम्ही त्यांना फुटलं साहेब.
हे जे हे जे
ते आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आमचं काय म्हणणं आहे साहेब, पहिला फेज आहे की नाही, पहिला फेज आहे की नाही,
हे जे फुटलेलं असताना हे जे हे जे फुटलेलं असताना त्याच्यावरती कॉन्क्रीट टाकून परत डिवायडर टाकले जातात. त्याच्यामध्ये पाईप आहे, पाईप पण आहे त्याच्यात, त्या डिवायडर मध्ये पाईप आहे.
डिवायडर लावा साहेब, डिवायडर टाकून द्या तुम्ही.
म्हणजे तुम्हाला त्या डिवायडरचा जो गॅप असतो त्या गॅप मध्ये पोल उभा करता येतो. हे जे आपण
नाही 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 म्हणता साहेब ते.
हे जे आहे ना, हे आपण आता भुसावळला पण गेले, तुम्ही भुसावळचे डिवायडर पाहिले नाटा कॉलेज जवळ, नाटा कॉलेज जवळ डिवायडर आहे की नाही, त्याच्यात पाईप आहे.
आणि साहेब, कुठे चौदा मीटरचा, कुठे पंधरा मीटर रस्ता आहे.
तिथे जिथे पोल येईल त्या पोलच्या इथून.
मी काय म्हणतो साहेब.
वरणगाव शहरामध्ये जे रेल्वे स्टेशन ते तिरंगा सर्कलपर्यंतचा रस्ता माननीय आमदार संजय सावकारे साहेब यांच्या प्रयत्नांना मंजूर झाला आहे. त्याच्यामध्ये डिवायडरही आहे, परंतु आधी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या निरुत्साहामुळे ते डिवायडर त्यांनी टाकण्यात तिथे थांबवले आहे. त्यासाठी आम्ही एक आंदोलन इथे वरणगावकरांच्या वतीने इथे आज रस्ता रोको आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आमची मागणी होती की रेल्वे स्टेशनपासून तर तिरंगा सर्कलपर्यंत डिवायडर टाकण्यात यावे, पूर्ण करण्यात यावे आणि तिथे लाईट लावण्यात यावे म्हणतात. तर साहेबांनी ते आम्हाला इथे आश्वस्त केला आहे, कार्यकारी अभियंता कोरके साहेब आणि सहाय्यक अभियंता आदरणीय तायडे साहेबांनी, की डिवायडर हे तिथून ते इथपर्यंत टाकले जातील आणि त्याच्यानंतर तातडीनं जे दहा पोल जे बसतात तातडीने ते बजेटचं मंजूर व्हायच्या पहिले ते पोल सुद्धा इथपर्यंत जे आहे ते टाकण्याचं काम आम्ही कोरके साहेबांनी सांगितलं, मी ते काम करून घेतो. त्याकरता मी तायडे साहेबांचंही मनापासून धन्यवाद मानतो, कोरके साहेबांचंही धन्यवाद मानतो की त्यांनी हे जे मागणी आहे ते वरणगावकरांची इथे मंजूर केली आहे. दुसरी जी मागणी जी आहे, फुलगाव फाटा ते साईबाबा मंदिर हा रस्ता झाला पाहिजे, यासाठी आम्ही दहा वर्षापासून लढा देतोय. अनेक प्रकारच्या समित्या तयार केल्या, वरणगाव बचाव शहर बचाव समिती याच्या माध्यमातून असेल, गडकरी साहेबांकडे आम्ही बारादार गेले, आदरणीय गिरीश भाऊंकडे गेले, गुलाबराव पाटील साहेबांकडे गेले, आदरणीय आमदार संजय सावकारे साहेबांकडे गेले, त्यांनी होकार त्या माध्यमातून दर्शवला. त्या माध्यमातून आमची ते दुसरी मागणी होती की फुलगाव फाटा तिरंगा सर्कल ते साईबाबा मंदिर हा सुद्धा रस्ता डिवायडर लाईट्स आणि रुंदीकरण करून त्या माध्यमातून द्यावा. साहेबांनी ते मागणी इथे मान्य केली आहे. त्यांनी तातडीनं प्रस्ताव जो आहे तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवतोय अशा प्रकारचं सांगितलं आहे बजेटमध्ये. त्याकरता साहेबांचे मी परत धन्यवाद त्या माध्यमातून मानतो की पाच कोटी रुपयाचं ते तिथं प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवत आहे. हा तो दोन विषय त्यांनी मंजुरी इथे केली, त्याबद्दल त्यांचे हे करतो ते आभार मानतो वरणगावकरांच्या वतीनं. आणि तरी एक महिन्याच्या आत जर कधी यांनी या कामाला जर नाही सुरुवात केली तर परत आम्ही उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सर्व सर्व परत रस्त्यावर उतरू, हा विषय थांबणारा विषय नाही आहे. आम्हाला कोणाचं नुकसान करणं हे आम्ही म्हणत नाही आहे. शाळेचे विद्यार्थी, महात्मा गांधीचे विद्यार्थी, विद्यालयाचे विद्यार्थी आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, रेल्वे स्टेशन आहे, त्यानंतर सिनियर कॉलेज आहे, याचे विद्यार्थी येवजाव करता नागरिक बोदवड तालुक्याला जाता येतात खेडेगावावरचे, त्यांना चालना येण्यासाठी मोठ्या पद्धतीने अडचणीचा सामना करावा लागतो. त्यासाठी सरळी डिवायडर टाका असं म्हणणं नाही आहे. जिथे जिथे पॉईंट असेल त्या पॉईंटला कट पॉईंट टाकून सन डिवायडर लाईट हे जे आहे ती इथपर्यंत मध्यभागी ते लाईट आणले पाहिजे. साहेबांनी मागणी इथे मंजूर केली, त्याबद्दल साहेबांची मी मनापासून परत धन्यवाद मानतो. नाही जर कधी केली तर एक महिन्यात परत मोठ्या स्वरूपाचं आंदोलन जे आहे ते तिथे राहील. तर मी सार्वजनिक बांधकाम खात्याचं त्यांच्यावर विश्वास ठेवतो तायडे साहेबांवर की तायडे साहेबांवर देव त्यांना सुदबुद्धी देव, कोणाच्या प्रेशरमध्ये न येऊ. आम्ही सर्व तायडे साहेबांच्या सोबत आहे. आदरणीय गिरीश भाऊ आहे, गुलाबराव पाटील साहेब आहे, आमचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे साहेब आहे. त्याकरता मी आमदार संजय सावकारे, गिरीश भाऊंचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी या रस्त्यासाठी जे हे आठ पंधरा दिवसापासून प्रयत्न चालवले आहे ते राज्य शासनाच्या माध्यमातून, त्याच्या त्यांच्याही मनापासून आभार मानतो. सार्वजनिक खाते बांधकाम खात्याच्या अभियंता यांच्या सोबत आम्ही त्या माध्यमातून आहोत. आज वरणगावकरांनी एकतेचं जे दर्शन दाखवलं इथे एकता, ती एकतेच्या माध्यमातून मी माझ्या सर्व सहकारी बंधूंचा मनापासून इथे धन्यवाद आहे, त्यांचा आभारी आहे. आणि राहिला विषय दुसरा वीज एम एस सी बीचा, तर एम एस सी बीचा त्यांनी प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव त्यांनी तयार करायला सांगितला आहे आणि नगरपालिका साहेब हे करणार नाही, तुम्हाला पुढे येऊन हे काम करावं लागेल, नाही तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, हे बी मी तुम्हाला सांगतो. हा एक विषय त्यांनी तिच्यात इन्क्लूड केलेला आहे. नगरपालिकेचे सीओई आले होते, सीओने सहकार्य करण्याची भूमिका दिसली आहे. साहेबांनी लाईट टाकून दिले तर ते वीज जोडणी त्या माध्यमातून करून घेणार आहे. शेवटी हे जी सोय आहे ते लोकांची आहे, वरणगावकरांची सोय आहे. वरणगाव हे शहर झालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. आज तळवेलमध्ये गेले तर डिवायडर आहे, कोथळीमध्ये गेले तर डिवायडर आहे, मुक्ताईनगरमध्ये गेले डिवायडर आहे, बोदवडमध्ये गेले डिवायडर लाईट आहे, जामनेरमध्ये गेले डिवायडर लाईट आहे, भुसावळमध्ये गेले डिवायडर लाईट आहे, फुलगावला गेले डिवायडर लाईट आहे, मग वरणगावातच का नाही? हे एक प्रकारे वरणगावकरांची अवहेलना त्या माध्यमातून होत होती. म्हणून आज आम्ही जो आहे हा रस्त्यावर उतरून आवाज इथे उठवला आहे वरणगावकरांच्या वतीनं. त्याकरता या मागणीला त्यांनी सकारात्मकता दाखवली आहे. शेवटी कसं आहे, जे झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर ते खरं आहे, पण तिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आम्ही कोणतेही कार्यकर्ते शांत बसणार नाही. कोणाचं नुकसान व्हावं आमचा हेतू नाही आहे. आमच्या गावाचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे, शहरा शहर हे वरणगाव हे शहर झालं पाहिजे, हीच भूमिका त्या माध्यमात आहे. त्यासाठी हे जे आंदोलन आम्ही आता रस्ता रोको केलं आहे ते साहेबांच्या विनंतीनुसार इथे आम्ही थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
फोन आला त्यांचा. सुजित महाजन सरांचा फोन आला होता, दूरध्वनी संदेश. त्या अनुषंगाने आता काम प्रगतीपथावर आहे. काम त्वरित करण्यात येईल याबद्दल त्यांना सांगण्यात आलं.